नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा उमेश कामतचं सुद्धा स्वागत. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चमध्ये आम्ही आत्ता आहोत आणि मगाशी रंगमंचावर जे काय सगळं घडत होतं ते इतकं सगळं सुखावणारही होतं आणि हसवणारही होतं. हा सगळा अनुभव तुम्हाला शूट करताना नक्कीच आलेला असणार, परंतु लॉकडाऊनमध्ये शूट सुरू झालेला आहे, त्यापूर्वी तुम्हाला सिनेमाची ऑफर झाली असेल. सो ह्या सगळ्या काळामध्ये अशा पद्धतीचा सिनेमा निवडणं हे कसं होतं तो सगळा अनुभव?
खरं सांगू का, हा सिनेमा न निवडण्यासाठी काही कारणच नव्हतं. म्हणजे उत्तम लेखक, उत्तम दिग्दर्शक. मला जेव्हा पहिल्यांदा आदित्यचा फोन आला तेव्हा त्यांनी मला सांगितलं, असा असा चित्रपट मी करतो आहे, हे हे कलाकार आहेत आणि माझी इच्छा आहे की हा रोल तू करावास. तर मी पहिल्या फटक्यात त्याला हो म्हटलं, कारण विवेक बेळेंसारखा लेखक आहे, आदित्य स्वतः डिरेक्ट करणार आहे, नितीन वैद्यसारखा प्रोड्युसर आहे, ती चार सगळीच मंडळी, संदीप देशपांडे असू दे, सगळे चौघही, आणि सुबोध, अतुल परचुरे, आनंद इंगळे, मधुरा, श्रुती, मुक्ता यांसारखे कलाकार मंडळींबरोबर काम करायला मिळतंय. सो का मी नाही म्हणेन? म्हणजे मला असं वाटतंय की मी स्वतःला नशीबवान समजतो की त्यांनी मला हा रोल विचारला आणि मला माहिती होतं की या रोलमध्ये फक्त हा एक चित्रपट करायचा म्हणून करणं नसणार आहे, तर त्याच्यात खूप काही आपल्याला कलाकार म्हणून आपल्यात चांगले बदल होतील, काहीतरी शिकायला मिळेल. आणि मला असं वाटतं प्रत्येक कलाकार भुकेला असतो चांगल्या रोलचा, चांगल्या लोकांबरोबर काम करण्याचा, त्यामुळे मी हा चित्रपट निवडला.
निश्चितच, पण कॅरेक्टर जे दिसतंय तुझं, एक इंट्रोडक्शन होतं त्याच्यामध्ये गुन्हा प्रश्नचिन्ह असं काहीतरी होतं. सो काय कॅरेक्टर, किती गंमतशीर आहे?
आमच्या सिनेमाच्या प्रमोशनचा हाच प्रॉब्लेम आहे की आम्हाला सगळं सांगता येत नाहीये, त्यामुळे जे क्वेश्चन मार्क आहे तो क्वेश्चन मार्क पुसला जाणार आहे 29 मार्चला. जेव्हा तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की तो क्वेश्चन मार्क काय आहे.
पण निश्चितच एक अभिनेता म्हणून एखादा कॅरेक्टर करत असताना काही छटा असतात ज्या आपल्याला आवडतात, त्या कॅरेक्टरला कुठल्या छटा तू रिलेट करतोस?
मला असं वाटतं की त्याचं स्वच्छंदी जगणं, त्याशिवाय मैत्री खूप मनापासून जपणं आणि मैत्रीसाठी काही वाटेल ते करणं, बॉन्डिंग असू दे, आणि त्याचे त्याचे जे काही विचार आहेत रिलेशनशिपबद्दलचे, ते तो ज्या परखडपणे मांडतो हे मला खूप आवडलं.
निश्चितच चाळीशीतले चोर, आता ते चोर काय आहे 29 तारखेलाच निश्चित कळणार आहे, परंतु अशा पद्धतीने जेव्हा सिनेमा ट्रॅव्हल तुम्ही करताय, त्या सिनेमामध्ये एका ठिकाणी तुम्ही जाताय किंवा एकत्र राहताय, एकत्र तुम्ही एका वेगवेगळ्या ठिकाणी काम करताय आणि अशी कलाकारांची फळी असणं, सो याच्यामध्ये तुमच्यात ज्या गमतीशीर गोष्टी होतात अशा कुठल्या गोष्टी आहेत या सिनेमाच्या अनुभवातून आणि एकंदरीत ही जी लोक मातब्बर कलाकार आहेत त्यांच्याकडून चोरायच्या आहेत, कुठल्या चांगल्या गोष्टी चोरायच्या?
माझ्यामते उत्तम टायमिंग आहे प्रत्येकाचं. आनंदचं कॉमेडीचं टायमिंग उत्तम आहे, सुबोधचं टायमिंग फार छान आहे, अभिनयाची त्याची इंटेन्सिटी खूप छान आहे, अतुल परचुरेचा अनुभव, त्याचं डिक्शन, मधुरा, श्रुती, मुक्ता त्यांची स्पॉन्टॅनिटी, अशा अनेक गोष्टी आहेत चोरता येण्यासारख्या.
<laughs> निश्चित. पण आता चाळीशीतले चोर, आता ह्याच्यातच दिसते चाळीशीतले सगळे ते कलाकार असणार आहेत किंवा ते लोक असणार आहेत. सो हे कुठेतरी आपण पुढच्या आपल्या करिअरमध्ये आपण स्वतःला चाळीशीतले म्हणून प्रमोट करतोय, समोर येतोय लोकांच्या किंवा इंडस्ट्रीच्या, सो हे थोडंसं धोक्याचं वगैरे असं कधी मनात येतं का?
छे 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 छे, अजिबातच नाही. मला असं वाटतं की ते वय लपवणं वगैरे हा मस्करीचा भाग आहे, हा विनोदाचा भाग आहे. मला असं वाटतं उलट आपलं जे वय आहे ते आपण बिनधास्त कॅरी करायला पाहिजे. उलट म्हणतात ना, ओल्ड वाईन ही जास्त छान लागते, तसंच आहे हे. सो वय लपवणं हे विनोदाचा भागाशिवाय दुसरं काही नाहीये. आपण ज्या वयाचे आहोत ते वय आपण लपवून काही साध्य करत नाही, आपण रादर अनुभव कमवत असतो. आणि मला असं वाटतं की तुम्ही जितके छान अनुभव घेता आयुष्यातच, तितके तुम्ही छान आयुष्यात जगायला लागता आणि तुमच्या चेहऱ्यावरती त्याचं तेज जास्त यायला लागतं. सो मला असं वाटतं की आपण जितके सुरुवातीला बघा ना, आपल्याकडे अगदी 15-20 ह्या वयाचे असतो तेव्हा आपल्याकडे फक्त मजा करणं एवढंच असतं, जबाबदारी काही नसते. पण 20-30 नंतर आपण करिअर, त्याचं प्रेशर, मग काय करायचं काय नाही हे असतात, पण तरी आपण मजा करत असतो. 30 नंतर जबाबदाऱ्या येतात, अनेक फॅमिली आणि ह्या गोष्टी वाढायला लागतात, मग त्याच्यासाठी धावपळ चालू होते, मग ते विचार चालू होतात. पण 40 नंतर त्याच्यानंतर आपल्याला हे अनुभव आलेले असतात, आपल्याला अनेक गोष्टी आपण अनुभवलेल्या असल्यामुळे त्यामुळे आपल्यात चांगले वाईट बदल झालेले असतात आणि मला असं वाटतं की त्यामुळे आपण जास्त छान आयुष्य जगायला लागतो. आणि त्यामुळे वय लपवण्याचं वगैरे काहीच गरज नाही. बिनधास्त मी सांगेन माझं वय काय आहे ते, आणि तुम्ही लपवून काय होणार, शेवटी लोकांना कळणारच आहे ते. माझ्या मते काम तुम्ही जास्त छान करणं हे गरजेचं आहे आणि त्या त्या वयात तुम्ही काय काम करता हे जास्त महत्त्वाचं.
निश्चित. शेवटचा प्रश्न आहे माझा असा की तू नाटकही करतो, सगळ्या माध्यमांवरती तू वावरतोस उत्तमरित्या. सो हा सिनेमासुद्धा नाटक आधी आहे त्याचा आणि त्याचा रिमेक हा आहे सिनेमा म्हणून. सो नाटकात काम करत असताना रंगमंचावरती आणि मग कॅमेरासमोर काम, काय फरक तुला प्रामुख्याने जाणवतात?
मला ते चॅलेंज वाटतं. नाटकाचं हे माध्यम वेगळं आहे, तिथे लाईव्ह ऑडियन्स समोर असतो, त्याचं प्रोजेक्शन वेगळं आहे, त्याची बॉडी लँग्वेज वेगळी असते तुम्ही थिएटरवरती काम करता तेव्हा. आणि सिनेमात तुमच्या कॅमेरा जवळ असतो, ज्या पद्धतीने जितक्या मॅग्निफिकेशनमध्ये जितक्या जवळ लांब अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुमचे हावभाव टिपत असतात. ते दिग्दर्शकाचं व्हिजन असतं. सो मला असं वाटतं की मला जास्त आवडतं एक प्रयोग करून मी जाऊन सेटवरती शूटिंग केलं ना, तर तो दिवस जास्त चॅलेंजिंग असतो. किंवा जसं सगळी मंडळी नाटकातलीच आहेत, त्यामुळे आमची तालीमही झाली, सिनेमाची तालीम होणं ही सुद्धा एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यामुळे गोष्टी खूप सोप्या होतात, समजायला सोप्या जातात. पण कुठेतरी माध्यमाप्रमाणे तुम्हाला अभिनय बदलायला लागतो आणि जेव्हा तुम्ही एकाच वेळेला असे 2-3 गोष्टी करत असता तेव्हा नट म्हणून तुमचा कस लागतो की प्रत्येक ठिकाणी तुम्ही माध्यमाबरोबर स्वतःला मोल्ड करून तुम्ही काम करत असता.
डेफिनेटली, निश्चित, आणि ते तुम्ही अर्थात प्रूफ केलेलं आहे, इतक्या वर्ष काम करताय. खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी आणि धन्यवाद Ratna Marathi media. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.